सान्वी लहान असल्यापासूनच खूप हट्टी होती. आईविना पोर म्हणून सर्वजण तिला जपायचे. आजीची तर ती खूप लाडकी होती. बाबांचे दुसरे लग्न लावण्याचा प्रयत्न सुरू होता. पण ही 7 वर्षाची चिमुरडी काही ना काही करून मोडून काढत होती. दोन्ही आजीबाई समजून दमल्या तिला. अगं सगळ्याच सावत्र आई काही खडूस नसतात आणि आम्ही आहोत ना तुला काही त्रास दिला तर आम्ही तिला ओरडू. पण तिच्या मनात सारखी भीती होती. पिक्चरमध्ये दाखवतात तशीच आई मला त्रास देईल, बाबा पण तिचेच ऐकतील आणि तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजे तिचे मंगळसूत्र, ते पण आईला देतील असेच तिला वाटायचं. सर्वांनाच काळजी वाटत होती. तिला कसे समजून सांगावे? तिची आई म्हणजे कविता एका अपघातात 2 वर्षापूर्वी गेली. तेव्हापासून हिला सर्वजण जपत होते. पण आता हिचा हा हट्ट म्हणजे जरा अतिच होता. कसे सांगावे आता हिला? तिच्या बाबांच्या आईनं तिच्या मावस भावाची मुलगी पसंत केली. तिचे पण लग्न होऊन घटस्फोट झाला होता. तिला एक मुलगा होता. पण ही चिमुरडी ऐकायला तयार नव्हती. तो मुलगा म्हणजे त्याचे लाड होणार आणि माझे नाही, हा एकच हट्ट धरून बसली. तिच्या हट्टापुढं सतीश पण नाही म्हणाला. दोन्ही आजी अजून चिंतेत गेल्या. शेवटी सतीशच्या आईनं एक तोडगा काढला. सतीशची एक मैत्रीण, वय वाढलेले होते, त्यात परिस्थिती नाही म्हणून लग्न होत नव्हते. तिच्या घरी जाऊन तिने सर्व परिस्थिती सांगितली. ते सर्व ऐकले तरी सुषमा लग्नाला तयार झाली. त्यामुळे दोघी आजीबाईंना बरे वाटले. आता सतीश काय म्हणतोय म्हणून त्यांना काळजी वाटत होती. सासूबाई बोलतायत म्हणून जावई तयार झाला मुलीला भेटायला. सतीशने सुषमाची भेट घ्यायची ठरवली आणि फक्त सानूच्या भविष्यासाठी आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी मी तयार आहे, माझ्याकडून बाकी कसलीच अपेक्षा करू नको असे त्याने आधीच सांगितले. सुषमाला हे ऐकताच खूप वाईट वाटलं, पण किती दिवस घरच्यांचे टोमणे ऐकायचे म्हणून ती तयार झाली. लग्न झाले. तिच्या घरची काहीच परिस्थिती नव्हती, त्यामुळे त्यांनी तिला कोणताच दागिना केला नाही आणि सान्वीने आपल्या आईचं मंगळसूत्रही काही दिले नाही. शेवटी सविताच्या आईनेच तिची आई होऊन सर्व काही केले. सान्वी तिला खूप त्रास द्यायची. ए दुसरी आई अशीच हाक मारायची. ती ओरडली की मुद्दाम खोटे रडायची. सुषमाला 2 महिन्यात सर्व गोष्टींचा अंदाज आला. दोन्ही आजींना आधीपासूनच माहीत होते, त्यामुळे त्या सुषमाला काही बोलायच्या नाहीत. उलट त्या तिला म्हणायच्या, मारलीस तरी चालेल, पण सतीशला मात्र अजिबात सहन व्हायचे नाही. सुषमाने मग तिच्या मैत्रिणीला म्हणजे तिच्या शाळेतल्या टीचरला सांगून एक प्लॅन तयार केला आणि सतीशला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली. त्याने त्या दोघींचे आभार मानले आणि गोड बोलून सान्वीला योग्य शब्दात समज दिली. तसंच यापुढे तिने सुषमाशी नीट वागायचं, तिचे ऐकायचं असे कबूल करून घेतले. सान्वीने मात्र खूप तमाशा केला, पण तिची बाजू घेणारं कोणी नाही हे आता तिला समजले होते. सुषमाचा खूप राग यायचा तिला. सुषमा तिला खूप समजून घेत असे. हळूहळू सुषमा आणि सतीशचे नाते फुलत होते. पण नवरा बायकोचे नाते त्यांच्यात कधीच नव्हते आणि ते सतीशने तिला आधीच सांगितले होते. तिला खूप वाईट वाटायचं. तिच्या अपेक्षा तिने मनात तशाच ठेवल्या. सान्वीला तिने कधीही सावत्रपणा दाखवला नाही. पण सान्वी मात्र नेहमीच तिच्याशी सावत्र वाद घालायची. हळूहळू सान्वी मोठी होत होती. सतीश कामानिमित्ताने सतत बाहेर असायचा. सुषमा मात्र सान्वीसाठी नेहमीच तत्पर असायची. तिने सान्वीला खूप प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो नेहमीच अयशस्वी ठरला. त्या सतीशची आई आजारी असायची, त्यांची पण ती काळजी घ्यायची. त्यांनी एकदा सुषमाला बोलवून घेतले. मला खूप काळजी होती बघ ह्या सानूची, पण आता नाही. तू आहेस. आता माझे काही झाले तरी चालेल, पण तुझ्यासाठी मात्र मला खूप वाईट वाटतं. ह्या पोरीसाठी तू एवढं करतेस. त्याची तिला काहीच किंमत नाही. सुषमा हसत म्हणाली, तिला नक्की कळेल एक दिवस, मला पूर्ण विश्वास आहे. सान्वी सर्व ऐकत होती. तिने चुकीचाच अर्थ काढला. नेहमीप्रमाणे खूप भांडली. सतीश घरी आल्यावर त्याला उलटसुलट सांगितलं, पण त्याने सुद्धा सानूला सुनावले. रागाने ती जेवली नाही म्हणून सुषमा सुद्धा जेवली नाही. तिची समजूत काढायला गेल्यावर तिने सांगितलं, मला तुझ्या आईची जागा नको. तिची आठवण म्हणून असलेला हा दागिना म्हणजे मंगळसूत्र पण नको. मला फक्त तू आई म्हणून स्वीकार. ज्या दिवशी तू हे करशील त्या दिवशी मला मातृत्वाचा दागिना मिळेल. तोच खरा पहिला दागिना. पण ऐकेल ती सानू कसली? आहे असेच चालू राहिले. काही दिवसांनी आजीची तब्येत बिघडली. तिने सतीशला बोलावले आणि त्याचा शब्द मागे घ्यायला सांगितला. सुषमा खूप चांगली आहे, ती कधीही भेदभाव करणार नाही, असे आजीने सतीशला समजून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. तू तिचा बायको म्हणून स्वीकार कर. तिच्याही काही अपेक्षा असतील त्या पूर्ण कर, असे सांगून आजीनं निरोप घेतला. सतीशला आईचे शब्द कानात घुमत होते. महिना झाला तरी तो त्याच गोष्टीचा विचार करत होता. गॅलरीत शांत बसला होता. तेवढ्यात सुषमा जेवायला येताय का म्हणून बोलवायला आली. त्यातच त्याचा अश्रूंचा बांध फुटला. तिच्या मांडीवर डोकं ठेवून तो खूप रडला. आज 5 वर्षात पहिल्यांदाच त्याने तिला स्पर्श केला होता. सुषमा गोंधळून गेली. तेवढ्यात सानू आली, त्यामुळे तो विषय तिथेच संपला. काही दिवसांनी परत सर्व नॉर्मल झाले. दोघेही आता शरीराने मनाने जवळ आले होते. सान्वीला समज आल्यापासून तीही जरा बरी वागत होती. आता ती 12वीची परीक्षा असल्यामुळे सुषमा तिचे टाइम टेबल सर्व व्यवस्थित सांभाळत होती. एकूण कार्य सर्व छान चालू होते. आणि अशातच दृष्ट लागली. सतीशचा अपघात झाला आणि तो गेला. आता सुषमा आणि सान्वी दोघीच होत्या एकमेकींसाठी. जे काही सेव्हिंग्ज होते त्यावर चालू होते. सुषमा काही ग्रॅज्युएट नव्हती, त्यामुळे तिला नोकरी मिळायला त्रास झाला. छोटी मोठी नोकरी करत ती घरखर्च चालवत होती. सतीशचे सर्व सेव्हिंग्ज तिने सानूसाठी ठेवले. सानूचे प्रेम होते, त्यामुळे तिने सुयशसोबत प्रेमविवाह करायचं ठरवलं. सुषमाने कसलीही आडकाठी केली नाही. सर्व चांगले आहे, सानू खुशीत राहील असा तिला विश्वास वाटला. पण त्याची आई जरा खडूस होती. त्यात सतीश गेल्यामुळे ह्यांची परिस्थिती जेमतेम होती. कोणतीही बडेजाव न करता थोडक्यात लग्न करावे लागले. त्यात सान्वी येताना हवे तसे दागिने घेऊन आली नाही म्हणून सासरी सर्व हिणवत होते. तिच्या सासूच्या मैत्रिणी तिच्या सावत्र आईला नावं ठेवत होत्या. सावत्र आई आहे ना म्हणून असे मुद्दाम पाठवले असेल, सगळे स्वतः घेतले असेल, लेकीला लंकेची पार्वती करून पाठवले आहे, हे मंगळसूत्र घालून पाठवले आणि कुचितपणे हसू लागल्या. आता मात्र तिचा स्वतःवरचा ताबा सुटला. माझ्या आईची शेवटची आठवण म्हणजे हे मंगळसूत्र आहे. जे माझी इच्छा होती तेच मी घालावे. तिचा आशीर्वाद ह्यात आहे ह्यामध्ये. आणि माझ्या सुषमा आईला नाव ठेवण्याची तुम्हाला काहीही अधिकार नाही. आज ती आहे म्हणून मी आहे. तिने योग्य संस्कार दिले, शिस्त लावली, संयम, वक्तशीरपणा, मोठ्यांचा आदर या सगळ्या गोष्टी कोणतीही अपेक्षा न ठेवता शिकवल्या. बाबा गेल्यावर सुद्धा त्यांनी कमवलेला एकही पैसा स्वतःला न घेता सर्व काही मला दिले. कधी सावत्रपणा तिने मला दाखवलाच नाही. तो कायम ती मला पण मात्र तो कायम मी तिला दाखवत आले. माझ्यासाठी तिने तिची कूस उजवू न देण्याचा निर्णय घेतला. पण मला मात्र वेडीला कधी कळलेच नाही. तिने मला फक्त प्रेम दिले. त्या बदल्यात एकच अपेक्षा होती की एक दागिना तिला हवा होता, जो कधीच मी तिला देऊ शकले नाही. सगळ्या बायका अगदी उत्सुकतेने तिला विचारू लागल्या, कोणता दागिना गं? नक्कीच मौल्यवान असेल तो, म्हणून तर तिने एवढं ॲडजस्ट केलं असेल. कुजबूज सुरू होती तेवढ्यात तिथे सुषमा आली. बायका अजून कुजबुजत कुलछितपणे हसू लागल्या. सुषमा मनातून घाबरून गेली. सानूने काय केले, असे काय वागली की ह्या बायका अशा बघतायत. तेवढ्यात सानूने तिला येऊन घट्ट मिठी मारली आणि हात तिच्या गळ्यात घालून तिला प्रेमाने आई म्हणून हाक मारली. दोघी मायलेकी सारं विसरून एकमेकींच्या मिठीत हरवून गेल्या. बायका कुजबुजत असताना सानू म्हणाली, तुम्हाला तो दागिना बघायचा होता ना, हाच आई म्हणून हाक मारून माझ्या दोन्ही हातांनी तिच्या भोवती घातलेला हा हार, हाच तिला मातृत्वाचा दागिना म्हणून हवा होता. सुषमाला तर भरून येत होते, पण दोघींनीही सतीश आणि आजीच्या फोटो समोर उभे राहून फोटोला हात जोडत होत्या. सानूने त्यांची माफी मागितली आणि आईला कधीच अंतर देणार नाही असे वचनही दिले. भिंतीवर लटकवलेल्या फोटोमध्ये सतीश आणि आई आज खऱ्या अर्थाने हसले. मातृत्वाचा खरा दागिना ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही कथा कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहतात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत thank you so much.